मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे उपमहानगर प्रमुख तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व समाजसेविका सौ वैशाली समाधान देवरे यांचा पर्यावरणपूरक गणेश विसर्जन कार्यक्रम. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी अतिशय आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन केले आहे. गणेश उत्सव सर्वत्र धुमधडाक्यात साजरा झाला. आज गणेश विसर्जन होत आहे. त्या निमित्ताने पर्यावरण पूरक गणेश विसर्जन करणाऱ्या कुटुंबियांना श्री समाधान देवरे यांच्या वतीने प्रमाणपत्र तसेच गणेश विसर्जनाची आठवण म्हणून एक बेलाचे झाड देण्यात येत आहे. हे झाड नागरिक घरोघरी लावणार आहेत. त्या निमित्ताने पर्यावरण पूरक असे वातावरण निर्माण होणार आहे. या झाडामुळे पर्यावरणामध्ये समतोल राहण्यासाठी उपयोग होणार आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे सध्या सातपूरसह नाशिक जिल्ह्यामध्ये कौतुक होत आहे.
अध्यक्ष
दोन्हीकडे हात लावा, एक हात इकडे लावा.
सभासद यांच्यातर्फे आपलं हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. तसेच समाजसेविका सौ वैशालीताई देवरे यांच्या उपक्रमातून निर्माण झालेली संकल्पना आपल्या गणराय.
यावेळी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी अधिक माहिती दिली.
रायगड प्रतिष्ठानचा एक अनोखा उपक्रम आम्ही हाती घेतला आहे. आमचे सर्व रायगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी या ठिकाणी हजर आहोत. सर्व नागरिकांना आम्ही गेल्या 9 दिवसापासून एक आव्हान करत होतो की आपण जर कृत्रिम कुंडामध्ये जर आपल्या गणरायाचं विसर्जन केलं तर आम्ही या ठिकाणी त्या नागरिकाला एक बेलाचं झाड, त्यांचा एक आदर्श नागरिक पुरस्कार, प्रसाद व गुलाबाचं फूल देऊन त्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत. सर्व नागरिक आम्हाला भरभरून असा प्रतिसाद देत आहोत. आपला गणपती बाप्पाला निरोप देताना आपल्या घरी एक झाड लावायचं असा आमचा एक उद्देश होता आणि आज सकाळपासून आम्ही 1000 झाडं बेलाचे आपल्या प्रभावामध्ये देऊन सगळ्यांनी आपलं झाड लावून तेच बेलाचं पान आपल्या महादेवावर पाहिलं म्हणजेच गणपतीची सुद्धा सेवा झाली असा आमचा उद्देश असून सर्व नागरिकांना आम्ही गणेश उत्सवाच्या आज खूप खूप शुभेच्छा देतो व आमच्या ज्या काही 9 दिवसाचे जे काही उपक्रम होते की आम्ही आरा स्पर्धामध्ये सर्व नागरिकांना ज्यांनी भाग घेतला होता त्यांना एक मानाचं चिन्ह देऊन त्यांचा सुद्धा सत्कार केला. त्याच पद्धतीने आम्ही या पाठीमागं सर्व आपल्या प्रभागातील बालगोपालांसाठी 9 दिवस या ठिकाणी स्टेज उपलब्ध करून दिला होता की त्या प्रत्येक दिवशी 70 ते 80 लहान मुलांनी या ठिकाणी येऊन सर्व त्यांचे नाच गाणे, त्यांची जी काही कला होती या ठिकाणी दाखवली. सर्व नागरिकांनी खूप आम्हाला असा प्रतिसाद दिला. असाच आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहू द्या असे आमचे रायगड प्रतिष्ठानचे खूप काही उपक्रम आहेत. त्याच पद्धतीने आज मी सर्वांना आव्हान केले, आमचं निर्माल्य संकलन वाहन या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. शनिवार, रविवार, सोमवार पूर्ण प्रभागामध्ये आम्ही निर्माल्य जमा करतो. आज सुद्धा आम्ही नागरिकांना आव्हान केलं की नागरिकांनी कुठल्याही आपल्या गणपती बाप्पा फुल, हार, भस्म निघाला असेल तो आमच्या निर्माल्य वाहनामध्ये टाकावा, त्याची योग्य तशी या ठिकाणी आम्ही त्याचं निवारण करू असं सगळ्यांना सांगितलं. सर्व नागरिक माझ्या प्रभागातील खूप आम्हाला सहकार्य करतायत, असेच सहकार्य कायम लाभावं अशी सगळ्यांना विनंती करतो व पुनश्च गणरायाच्या चरणी मस्तक ठेवून आमच्या प्रभागातील सर्व नागरिक सुखमय, आनंदमय, धनलक्ष्मी प्राप्त होईल अशी गणरायाला चरणी प्रार्थना करतो व पुन्हा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. एवढं सांगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम आयोजित केले, त्याबद्दल समाधान भाऊंचं खूप खूप धन्यवाद करतो. त्याचप्रमाणे आज गणेशोत्सव संपल्यानंतर विसर्जनाच्या ठिकाणी समाधान भाऊ यांनी पर्यावरणयुक्त असा कार्यक्रम लाभवला या ठिकाणी, त्यामुळे मी त्यांचेही खूप खूप धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद. गणपती बाप्पा.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहोत. दुसरी गोष्ट, समाधान भाऊ देवरे, मान्य श्री समाधान भाऊ देवरे यांनी यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश विसर्जनाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे. सर्व अशोकनगर व सातपूर प्रभागातील नागरिक व बंधू भगिनी तसेच मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक सर्वांनी समाधान भाऊ देवरे यांच्या विसर्जनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपले घरगुती गणपती संपूर्णपणे अशोकनगर प्रभागातील, सातपूर प्रभागातील, सातपूर कॉलनी प्रभागातील, सावरकर नगर प्रभागातील या ठिकाणी सर्व राज्य कर्मचारी विभागातील, जाधव संकुल, नंदुशेठ जाधव विभागातील, जाधव संकुल विभागातील गणपती सर्व या ठिकाणी विसर्जित करण्यात येत आहेत व चांगल्या प्रकारे त्यांनी सहकार्य केलेलं आहे व नियोजन देखील चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तसेच सर्व विसर्जन केल्यानंतर सर्व गणेश भक्तांना व गणपती मंडळांना सन्मानपत्र देऊन व बेलाचे प्रत्येकी झाड वाटून प्रत्येकाला वृक्षारोपण करावयाची एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे व वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने आयोजित केलेला आहे. असे सहकार्य त्यांचे दरवर्षी लाभो हीच आम्ही समाधान भाऊ देवरे यांच्याकडून अपेक्षा करतो व ते देखील आपल्याला पूर्णपणे सहकार्य करत आहेत. यावर्षी देखील त्यांनी आपल्याला चांगले सहकार्य केलेलं आहे व चांगले सहकार्य करत आहेत. त्यांचे हार्दिक अभिनंदन, त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो व माझे दोन शब्द बोलून माझे भाषण संपवतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.